बघा, आपल्याला बनवायची आंबाड्याची भाजी. तर चला, दाखवते याची रेसिपी आज. तर हे बघा, मी आता एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे, धुवून घेतली व्यवस्थित. आता ही गॅसवर ठेवू. तर हे बघा, पाणी बुडेल एवढं असं ठेव, म्हणजे भाजी बुडेल एवढं पाणी ठेवायचं आणि गॅस चालू केला. आता हिला व्यवस्थित शिजू देऊ आपण. तर हे बघा, पाणी गरम झाले, अशी भाजीचा कलर चेंज होतो. व्यवस्थित हलवून घ्यायची ती. तर हे बघा, भाजीचा कलर चेंज झालेला आहे. आता ही व्यवस्थित शिजू द्यायची. शिजल्यानंतर बघा किती छान भाजी, खूप छान होते. नक्की बनवून बघा. आणि मी गावाकडं आमच्या बनवते तशी बनवणार आहे. तर हे बघा, एवढं लसूण कापला आहे मी, एवढा कांदा आहे आणि हे शेंगदाणे आणि हिरवी मिरची. आता मिक्सरला हे वाटून घेणार आहे मी पहिले. तर हे बघा, आंबाडीची पाणी मी भाजी दोन पाणी मी धुवून घेतली. तर आता ही ना अशी कडक गोळी पिळायची असे दोन्ही हातांनी. चला, पिळल्यानंतर दाखवते. तर हे बघा, हे अशी गोळी काढून पिळून घेतली मी. तर आता हे मिक्सरला वाटणार आहे आणि हे वाटण तयार केले. चला, तर हे बघा, तर भाजी करायची आता आपल्याला. ही तर आहे आंबाडीची भाजी वाटून घेतली. आता ही पाण्यामध्ये बारीक म्हणजे मिक्स करून घ्यायची व्यवस्थित पातळ. चला, तर हे बघा, याच्यात हे पाणी केलं आपण. त्याच्यात जे वाटण आपण करून घेतलं त्याच्यात टाकणार आहे आणि याला पण पातळ करून घेणार आहे अशी. तर चला, जिरा टाकूया, हे लसूण जिरा टाकूया, त्यानंतर कांदा, तळू द्यायचा हा व्यवस्थित. याच्यात थोडीशी हळद टाकूया, जास्त नाही टाकायची आपल्याला, थोडीशी टाकायची. तर हे बघा, असं मिक्स करायचं व्यवस्थित.
तर हे बघा, तर हे व्यवस्थित मिक्स करते मी बघा. तर हे बघा, मिक्स केलं. याच्यात आता मीठ टाकूया चवीनुसार. आपण भाकरबरोबर खाणार आहे, त्याच्यामुळे मीठ थोडं जास्त टाकायचं. भाजी पण जास्त येईल. बघा किती छान झालेली. नक्की बनवून बघा आपली गावरान भाजी ही. ह्या प्रकारे नक्की बनवून बघा, किती छान लागते खायला. का आमच्या गावाकडे मी तुम्ही आमच्या मनमाडमध्ये जरा मिक्सरने वाटून घेतात, पण जे आमचं मेन खुद्द गाव आहे ना, तिथं काय करतात, आपण हे केलं तर फक्त याचे हाताने कूस करतात जास्त शिजू दिले की. तसं मी आहे ना थोडंसं मिक्सरला वाटून घेते, त्यामुळे बघा किती छान दिसते, किती छान दिसते. आणि बनवून बघा कशी वाटली कशी नाही नक्की सांगा. कमेंट करून लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आणि तुम्हाला जर एखादी रेसिपी बघायची असेल तर कमेंट करून सांगा कोणती रेसिपी आवडेल ती. तर हे बघा आपली भाजी झालेली आहे, नक्की बनवून बघा. हे बघा किती छान भाकरीबरोबर खूप छान लागते, नक्की बनवून बघा. चला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भाजी कशी वाटली नक्की सांगा. हे बघा छान उकळी आलेली तिला आता.
गुलाबी चाबी.
एवढीच पातळ असते कारण भाकरीबरोबर खायची असते त्यामुळे. पण थोडी थंड झाली की घट्ट होते, कारण ती आपण मिक्सरला वाटलेली ना भाजी, त्यामुळे खूप छान लागते बनवून बघा. आमची शेतातलीच आहे ही, आम्ही काही विकत आणलेली नाही आहे. आमचं इथं ते छोटीशी जी जागा आहे ना, आम्ही त्याच्यात भाजीपाला करत असतो, त्याच्यातच लावली होती आम्ही. आता भेंडी वगैरे आहे बऱ्यापैकी, वांगे आहेत घरचेच आहेत. नक्की बनवून बघा कशी वाटली नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायची हे पण व्हिडिओमध्ये नक्की सांगा. हे बघा. चला तर आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. Bye bye.